नमस्कार. काँग्रेस दोन हजार चोवीसची निवडणूक सर्वात कमी जागा घेऊन लढत आहे. देशातील सर्वात जुना पक्ष असलेल्या काँग्रेसने प्रत्येक निवडणुकीत चारशेच्या पुढे जागा लढविल्या. यंदा मात्र काँग्रेस सर्वात कमी जागावर लढत आहे. भाजपला आव्हान देण्यासाठी काँग्रेसने म्हणजे इंडिया आघाडीमध्ये स्वतःकडे जादा जागा घेण्यापेक्षा आघाडी करण्यावर अधिक भर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत एकोणीसशे शहाण्णवमध्ये जवळपास पाचशे एकोणतीस या सर्वाधिक जागावर काँग्रेसने निवडणूक लढवली होती. तर यंदाची जी दोन हजार चोवीसची निवडणूक आहे ते तीनशे चाळीस जागावर काँग्रेस लढत आहे आणि आत्तापर्यंत तीनशे दहा जागासाठी उमेदवार घोषित देखील केलेले आहे. तर काही राज्यामध्ये हातमिळवणी केलेली आहे काँग्रेसने, ज्यामध्ये उत्तर प्रदेश समाजवादी पार्टी, बिहार राष्ट्रीय जनता दल, महाराष्ट्र उद्धव सेना आणि शरद पवार गट, तामिळनाडू द्रमुक, जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स या राज्यामध्ये काँग्रेसने हातमिळवणी केलेली आहे. आणि उत्तर प्रदेशमधील ऐंशी जागापैकी काँग्रेसने सतरा जागावर लढत आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर अठ्ठेचाळीस जागापैकी सतरा जागेवर काँग्रेस इथे लढत आहे. बिहारमध्ये देखील चाळीस जागा आहे एकूण आणि त्यापैकी नऊ जागावर काँग्रेस लढून राहिलेला आहे. आणि तामिळनाडूचा जर विचार केला तर एकोणचाळीस जागापैकी नऊ जागा काँग्रेसने यामध्ये लढण्यासाठी घेतलेल्या आहे. म्हणजे चार राज्यातील एकूण दोनशे आठ जागापैकी केवळ काँग्रेसला बावन्न जागा मिळाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहता येईल.